मंडळी नमस्कार. आजच्या भटकंतीमध्ये तुम्हाला घेऊन मी पुन्हा एकदा निघालोय मोसे मावळात, संत वाहणाऱ्या नदीसोबत हितगुज करायला, हिरव्यागार निसर्गासोबत एकरूप व्हायला, आपल्या शहरी जीवनाच्या दगदगीचं गाराणं निसर्गापुढे मांडायला आणि स्वतःची भेट स्वतःसोबतच घडून आणायला. आजच्या भटकंतीचा मुलूख होता हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीर बाजी पासलकर यांचा. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया हिंदवी स्वराज्यातील बारा मावळ प्रांतांपैकी एक चौऱ्याऐंशी मोसे खोरे. आज सकाळी तांबडं फुटायच्या आतच घर सोडलं आणि गाडी धावत सुटली पानशेतच्या दिशेने. याच वाटेवर असलेल्या खडकवासला धरणाजवळ काही फिरस्ते शेकोटीचा आनंद घेताना मला दिसले. पुणे शहराची तहान भागवणारं हे खडकवासला धरण अजून साखर झोपेतच होतं. प्रवासाच्या पुढच्या टप्प्यावर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या शौर्याची गाथा सांगणारा कोंढाणा किल्ला नजरेत भरल्याशिवाय राहत नाही. थोडं पुढं आल्यावर हे त्रिकूट रस्त्याच्या कडेला बागडताना दिसलं. पानशेत गावच्या वेशीवर हे दाट धुकं फिरस्त्यांची वाट पाहत स्वागतासाठी उभं होतं. मंडळी नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत मोसे मावळामध्ये, म्हणजेच मोसे खोऱ्यात. तर वरसगाव धरणाची जी बॅकवॉटरची साईड आहे ती एका वेगळ्या रूटने आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला बघूया कसा आहे हा निसर्गरम्य परिसर. तर आत्ता मी उभा आहे पानशेत धरणाच्या तिकडे. हा जो पाठीमागं माझा रस्ता दिसतोय तो सरळ जो रस्ता जातोय तो lavasacity आणि निळकंठेश्वरच्या दिशेने जातोय, आणि हा जो आपल्याला इकडे आल्यानंतर लेफ्ट टर्न घ्यायचा आहे तो पानशेत धरणाच्या साईडने जातोय. तर आत्ता मी जिथे उभा आहे त्या एक्झॅक्ट पॉईंटलाच उभा आहे आणि माझ्या पाठीमागे जे धर बघताय तुम्ही ते आंबी नदीचं पात्र आहे. खूप भारी आत्ता वातावरण आहे इथे. तर तुम्हाला इथले काही सीन्स मी दाखवतो, मजा येते एकदम.
मंडळी, पानशेत गावचा जो मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्यावरनं आता मी लेफ्ट टर्न घेतला आहे आणि लेफ्ट टर्न घेऊन मी आता इथे वीर बाजी पासलकर यांचं स्मारक आहे त्या स्मारकाजवळ उभा आहे. तर माझ्या पाठीमागं जो बघताय रस्ता तो जातोय पानशेत धरणाकडे आणि घोळ नावाचं एक गाव आहे शेवटचं पुणे जिल्ह्यातलं, तिथे हा रस्ता जातो. आणि हा जो रस्ता जातो वीर बाजी पासलकर यांचं स्मारक जिथे आहे तिथून जो जातो तो तव गावाकडे जातोय. तर त्या तव विलेजलाच आपण जाणार आहोत आज, म्हणजे त्या रूटला आपण एक्सप्लोअर करणार आहोत जिथे आपल्याला वरसगाव धरणाचं बॅकवॉटर पाहायला मिळेल. आणि हा संपूर्ण भाग जो आहे तो मोसे मावळात होतो, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बारा मावळ प्रांत जो होता त्यापैकीच एक प्रांत म्हणजेच मोसे खोरे किंवा मोसे मावळ, जो की वीर बाजी पासलकर यांचा मुलूक होता आणि जे स्वराज्याचे पहिले सरसेनापती होते.
इथे असलेल्या वीर बाजी पासलकर यांच्या स्मारकाला वंदन करून मी पुढचा प्रवास सुरू केला. इथून थोडं पुढं आल्यावर उजव्या हाताला आपल्याला वरसगाव धरणाचे पात्र दिसायला सुरू होते. हे धरण मोसे नदीवर बांधण्यात आलेले आहे. या अथांग जलाशयाचे खरे नाव वीर बाजी पासलकर जलाशय असे आहे. या प्रांतात उगम पावणाऱ्या मोसे नदीमुळेच या प्रांताला मोसे खोरे असे नाव देण्यात आले. या परिसरातील सांगरुण, डावजे, निगडे मोसेपासून धामणहोळपर्यंत तब्बल चौऱ्याऐंशी गावे या प्रांतात होती, म्हणून याला चौऱ्याऐंशी मोसे खोरे असे नाव त्या काळात देण्यात आले होते. आणि याच प्रांताची देशमुखी होती वीर बाजी पासलकर यांच्याकडे. त्यांना यशवंतराव हा किताबही त्या काळात बहाल केला होता. या मार्गावरचा सुंदर व शांत प्रवास मी थोड्या वेळासाठी थांबवला, कारण या जागेची सुंदरता डोळ्यात भरून घ्यायची होती.
या प्रवासादरम्यान वरसगाव धरणाचं दूरवर पसरलेलं पात्र पाहत आपल्याला बऱ्याचशा जागा जागोजागी थांबण्यासाठी भाग पाडतात.
मित्रांनो, पानशेत गावापासून मी साधारण आठ ते दहा किलोमीटर पुढे आलो आहे आता तव विलेजच्या रूटला. तर इथे खूप छान नजारा पाहायला मिळाला आहे, त्यासाठी मी इथे थांबलो आहे. तुम्हाला इथला नजारा मी दाखवतो. तर वरसगाव धरणाला जो दोन रस्ते आहेत, म्हणजे बॅकवॉटर एक्सप्लोअर करण्यासाठी तो हा एक रस्ता आहे आणि एक रस्ता जो आहे तो लावासाच्या दिशेने जातो पानशेतकडून. त्या रस्त्याने पण आपल्याला बरंचसं बॅकवॉटर जे आहे वरसगाव धरणाचं ते एक्सप्लोअर करता येतं. त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी एक बनवलेला आहे, चौऱ्याऐंशी मोसे खोरे या नावाने हा व्हिडिओ आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पण बघू शकता. आणि हा सुद्धा जो भाग आहे, ज्या भागात आपण आत्ता एक्सप्लोअर करतोय, तो सुद्धा मोसे खोरेचाच भाग आहे. तर या धरणामुळे हे दोन विभागल्या गेलेल्या बाजू आहेत. तर आता त्या व्हिडिओमध्ये आपण ती बाजू पाहिली, तर या व्हिडिओमध्ये आता आपण तव विलेजच्या साईडची बाजू पाहतोय.
एकोणीसशे चौऱ्याण्णव साली पूर्ण झालेल्या या वरसगाव धरणामध्ये साधारण अठ्ठावीस गावे या धरणाच्या क्षेत्रामध्ये आली व त्यांना विस्थापित करण्यात आले. वरसगाव, मोसे बुद्रुक, मोसे खुर्द, पाडळवाडी, आडमाळ, धामणहोळ, तव अशी बरीचशी गावे या धरण क्षेत्रामध्ये विलीन झाली. उन्हाळ्यात धरणाचे पाणी आटल्यावर यापैकी काही गावांचे अवशेष या धरणपात्रात आपल्याला दिसू शकतात. दूरवर पसरलेलं या धरणाचं पात्र वेगवेगळ्या जागेवरून पाहायचं व शांततेची अनुभूती घ्यायची हेच इथे आल्यावरचं काम. या मार्गावरच्या जांभूळजाई माता मंदिराबद्दल ऐकलं होतं. या प्रवासादरम्यान ते मंदिर नेमकं कुठे आहे याचा शोध मी घेऊ लागलो. हा प्रवास करत करत मी शेवटी तव गावामध्ये पोहोचलो. जांभूळजाई मातेचं मंदिर कुठे आहे हे अजूनही मला माहिती नव्हतं. डोंगराच्या कुशीत असलेलं सध्याचं तव गाव हे नव्याने वसवलेलं गाव आहे. मुख्य गाव या धरणपात्रामध्ये विलीन झालं आहे. वरसगाव धरणाची एक बाजू या गावाजवळ असलेल्या डोंगररांगेजवळ संपते व दुसरी बाजू आडमाळवरून मुगाव धामणहोळपर्यंत आहे.
तव गावामध्ये आहे. तर या रूटवरचं हे शेवटचं गाव आहे बहुतेक. तर पुढे जो रस्ता जातो तो डोंगराला असाच वळसा घालून तिकडे येतो. इथे धरणाची जी एक बाजू आहे या साईडची ती इथे संपते आणि दुसरी बाजू जी आहे ती त्या साईडनी म्हणजे आडमाळ, lavasa, मुगाव त्या साईडनी शेवट त्याचा जो आहे तो म्हणजे धामणवळपर्यंत आहे. म्हणजे शेवट म्हणता येणार नाही, पण तिथे सुरुवात आहे. वरसगाव धरणाची जी मोसे नदी आहे त्याचं उगमस्थान तिथे धामणहोळ आहे आणि जी डोंगरामुळे विभागलेलं धरणाची बाजू आहे तर इकडे तव विलेजच्या साईडला ती एका ठिकाणी येऊन एंड होते. तर हे ठिकाण साधारण पानशेतपासून एक अठरा ते वीस किलोमीटरवर आहे. तर खूप शांतता आहे इथे, फार जास्त गावं नाही आहेत या रूटला, पण एक निसर्गरम्य वातावरणात जर भटकंती करायची असेल तर हा एक रूट आहे.
परतीच्या मार्गावर काही गावकऱ्यांकडून जांभूळजाई मातेचं मंदिर नेमकं कुठे आहे याची माहिती घेतली आणि या माहितीमुळेच मला जांभूळजाई मातेच्या दर्शनाचा योग या प्रवासादरम्यान घडून आला.
मित्रांनो, इथे मोसे खुर्द गावाचं जांभूळजाई देवीचं मंदिर आहे. इथे बघा एक बॅनर लावलं आहे जांभूळजाई, आणि इथला बोर्ड आता थोडा खराब झाला आहे. तर जांभूळजाई माता मंदिर असा इथे बोर्ड आहे जे की मोसे खुर्दमध्ये येतं. तर ते मंदिर आपण बघूया.
धरणाच्या कडेला दाट झाडांच्या सावलीमध्ये हे जांभूळजाई मातेचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. शहराच्या गर्दीमध्ये गुदमरलेला माझा जीव इथे येऊन सुखावला, कारण इथली नीरव शांतता. इथे फक्त धरणाच्या पाण्याला आवाज करायला परवानगी आहे. या निसर्गरम्य वातावरणात जांभूळजाई मातेचं दर्शन खूप शांतपणे झालं. दर्शन झाल्यावर या धरणपात्राकडे पाहत मी थोडा वेळ इथेच विसावलो. या शांत व निसर्गरम्य वातावरणात आलो, निसर्गाशी मनमोकळ्या गप्पा केल्या व येथील आठवणींचं गाठोडं मनात साठवून परतीच्या मार्गाला लागलो.
मित्रांनो, जांभूळजाई मातेचं दर्शन आता माझं झालेलं आहे. तुम्ही बघितलं, मंदिर एक धरणाच्या बाजूला आहे, नदी धरणाच्या पात्रामध्येच, पात्राला लागून आहे. तर खूप चांगला निसर्ग आहे. तर हा व्हिडिओ बघून जर तुम्ही मंदिरात दर्शनासाठी आलात या भागात फिरायला तर दर्शन नक्की घ्या आणि या जागेचं पावित्र्य राखलं जाईल एवढी मात्र सर्वांनी काळजी घ्या ही विनंती.
मंडळी, हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेमध्ये ज्या योद्ध्याने आपले पहिले बलिदान दिले तेच होते या मुलखातले वीर बाजी पासलकर.